इथून पुढं ते पुढच्या पिढीला देणं फार गरजेचं आहे, कारण आपल्या आयुष्याचा भरोसा नाहीच आहे. ते म्हणाले एवढ्या लवकर, पण शिकवायला पण वेळ लागेल ना महाराज. त्याच्यामुळे मी मी माझ्या स्वस्थानी, माझ्या कर्मभूमी, माझ्या जन्मभूमी बार्शी येथे, बार्शी तालुका बार्शी जिल्हा सोलापूर या भगवंत नगरी बार्शीमध्ये महाराष्ट्रातील शैक्षणिक, आध्यात्मिक आणि वेदांत शिक्षण देणारी मुलींची आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था उभी केली आहे, ज्याची प्रवेश प्रक्रिया चालू आहे. माझं स्वप्न एवढंच आहे की जसं प्रत्येकाला कीर्तनाला आल्यावर वाटतं की आपली मुलगी कीर्तनकार असावी, त्या आई वडिलाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी घातलेला हा अट्टहास आहे की ही सगळ्यात गोड संस्था. मुली असल्यामुळे प्रथमतः सुरक्षितता याचं पुरेपूर्ण लक्ष, त्याच्यामुळे प्रत्येक पूर्ण परिसर सीसीटीव्ही कॅमेरामध्ये आणि मुलींची शिक्षण संस्था असल्यामुळे राहणीमानही तेवढंच चांगलं असावं. पाच मजली भव्य प्रशस्त इमारत आहे. प्रत्येक इमारतीमध्ये सहा खोल्या आहेत. या सहा खोल्यामध्ये प्रत्येक खोलीमध्ये चार मुली राहाव्या असं नियोजन आहे. बेड सिस्टीम आहे, जशी हॉस्टेलला असते, प्रत्येकाला स्वतंत्र बेड आहे. पाठासाठी एसीचा एसी हॉल आहे, कारण उन्हाळा वगैरे असतो आमच्याकडे, थोडा जास्त उन्हाळा असतो, एसीचा हॉल आहे. त्याचं कारण आहे ज्ञानोबा तुकोबारायांनी कष्ट करावं आणि आमच्यासारख्याच्या पदरात पुण्य पडावं, हे वाटा पुढं जावा. कीर्तन प्रामुख्याने शिकवलं जाईल, गायन, वादन, पेटी. त्याचबरोबर जे स्वानंद सुखनिवासी जोगबाबांच्या शिक्षण संस्थेमध्ये चार वर्षाचा कोर्स असतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला वेदांताचं शिक्षण दिलं जातं, ज्यामध्ये शास्त्र, उपनिषद, वेद ह्या सगळ्या गोष्टींचं अध्ययन दिलं जातं. जे घ्यायचं असेल तर मुलांना आळंदी आहे, त्याच्या पुढचं शिक्षण काशी बनारसी ठिकाणी दिलं जातं. पण तेही शिक्षण मी मुलींना माझ्याच संस्थेमध्ये जे विद्यार्थी मुमुक्ष धर्मशाळा असेल पंढरपूरची, वेदांताचं परिपूर्ण शिक्षण ज्यांचं झालेलं आहे, असे आमचे दत्ता महाराज हुके म्हणून आमच्या भागातले फार मोठं वैभव आहे. जयवंतदादा बोधले असतील, चैतन्य महाराज देगलूरकर असतील, यांचे ते बॅचमेट आहेत. त्यांनी एकत्रित शिक्षण घेतलेलं आहे त्या मुमुक्ष धर्मशाळेमध्ये पंढरपूरच्या, बरोबर, हां बरोबर. तर ते दत्ता महाराज हुके तेथे वेदांताचं अध्ययन देणार आहेत. ते अध्ययन वे वयानुसार असणार आहे. जर मुलगी पाचवी ते सातवी पर्यंतची असेल तर फक्त ज्ञानेश्वरी चिंतन, काकडा, हरिपाठ, हनुमान चालीसा, विष्णू सहस्त्रनाम एवढं दिलं जाईल. मुलगी जर सातवीच्या पुढची असेल तर तिला विचारसागर, परमार्थ शतकोटी आणि मग पुढे वेदांताचं शिक्षण दिलं जाईल. त्या शिक्षणाला तीन वर्ष लागतात, पण त्याला कीर्तनकार व्हायला एक वर्षाचा कालावधी परिपूर्ण आहे चिंतन बसवण्यासाठी. मुलगी एक वर्षात कीर्तनकार करणं हे काम आमचं आहे, पण तिथून पुढे तिनं राहणं आणि ते पूर्ण करणं हे पण तिचं काम आहे. कारण कधीही अर्धवट ज्ञान कामाचं नसतं. त्याच्यामुळे ते परिपूर्ण ज्ञान देण्यासाठी मी अगदी जसा माझा प्रयत्न आहे की जे आम्हाला लवकर भेटलं नाही ते या मुलींना लवकर भेटावं. माझं असं झालं, माझं नाव आधी झालं आणि मी अभ्यास नंतर केला.
व्यासपीठ आधी मिळालं मला, मी कीर्तनकार आधी झाले. वयाच्या पाचव्या वर्षी मी पहिलं कीर्तन केलं. आज मी कीर्तन करते त्याला एकोणीस वर्ष झाली, माझं वयाचं चोवीसावं वर्ष चालू. म्हणजे आम्ही आधी कीर्तनकार झालो आणि मग आळंदीला गेलो. तर हे माऊलींचं वैभव आहे किंवा माझ्या आईवडिलांचे पुण्याई, माझं अख्खं कुटुंब वारकरी आहे. माझ्या आजोबांनी आयुष्यभर, माझे जे आईचे आजोबा होते म्हणजे माझे पंजोबा, ते मारुती महाराज काणेगावकर म्हणून माकणी भागामध्ये फार मोठे संत होऊन गेले. त्यांनी आयुष्यभर त्यांची पखावाजाची सेवा केली. माझे आजोबा आयुष्यभर नामचिंतन, कधीच सकाळ संध्याकाळच्या संध्येच्या पूजेशिवाय त्यांनी घास घेतला नाही. माझे वडील आयुष्यभर भजन. त्याच्यामुळे ते पुण्याई आम्हाला भेटली की आम्हाला लवकर व्यासपीठ मिळालं. पण तरी सुद्धा लक्षात ठेवा, कॉन्स्टंट असल्याशिवाय वैभव मिळत. माझ्यावरही फार वाईट काळ आले, त्याच्या पुढं मी उभी टाकले आणि त्याच्या पुढं सामर्थ्याने तेच चालू ठेवलं. त्याच्यामुळे विनंती आहे, जर तुम्हाला वाटतंय की तुमची मुलगी खरंच आध्यात्मिक असावी, कारण आध्यात्मिक असणं याचा अजून एक फायदा आहे की संसार सुद्धा चांगली सांभाळू शकते. कारण तिला ज्ञात असणार की सासूसासऱ्यांचा किती आदर करावा, आई वडिलांचा किती आदर करावा, मोठ्यांना का समजावं, कारण तिला हे पुराणासहित कळणार आहे. हे ज्ञान तिच्या पुढच्या भविष्यासाठी कारणीभूत आहे. आणि हे लक्षात ठेवा, माझ्याकडे फक्त मुलींचीच संस्था आहे, मुलांची नाही. आणि तुम्हाच्या भागात जी कोणी मुलगी असेल की जिला खरंच शिकायची आत्मीयता आहे, पण अजून एक वाक्य लक्षात ठेवा, अख्खं घर जिला कटाळलंय ती संस्थेत पाठवायची नाही, ही तर सुधरणा म्हणून तिकडं पाठवायची नाही. जर तिला खरंच वाटतंय की तिला शिकायचंय, तिला व्हायचंय प्रगती, तिला मोठं व्हायचंय, तिला ह्यात ज्ञान आहे, ज्ञान नाही आवड आहे, तरच ती मुलगी टिकू शकते किंवा शिकू शकते. कारण माणसाचं शिकणं हे माणसाच्या बुद्धिमत्तेवर अवलंबून. तुम्ही पुढचा किती पण देतोय पण तो घेतच नसेल तर, तर घोड्याला पाण्यापर्यंत आणणं काम मालकाचं आहे ना, पाणी पिणं. हा समजलं तुम्हाला, मालकानं मारून मारून चालणार नाही ना गुरुजी. त्याच्यामुळं ज्या कुठल्या मुलींना खरंच शिकण्याची इच्छा आहे त्यांनी प्रवेश प्रक्रिया करू शकता. प्रवेश प्रक्रिया चालू आहे आणि प्रवेश प्रक्रियेसाठी माझं इन्स्टाचं पेज आहे शिवलीला पाटील ऑफिशियल, त्याच्यामध्ये मी पोस्टर टाकलेला आहे, त्यात नंबर आहेत. नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट केला की तुम्हाला सगळं जे काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल ती मिळेल. लक्षात ठेवा, फक्त दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या. वयोमर्यादा पाचवी ते बारावी आहे. पाचवीच्या आतली मुलगी चालत, कारण तिला स्वतःचं करता येत, त्यामुळे कमीत कमी तिची आंघोळ, जेवण वगैरे सगळं आपणच देणार आहे, पण तिला स्वतः तुझं ताट वगैरे सगळं स्वच्छ करता यावं अशा हिशोबानं पाचवी ते बारावी. तिचं शैक्षणिक शिक्षण, मग ती आता सेमीला असेल तर आम्ही तिथं सेमीलाच घालू, ती आता इंग्लिश मिडियमला असेल तर आम्ही तिथं सुद्धा इंग्लिश मिडियमलाच घालू. अशी परिपूर्ण शैक्षणिक सुविधा सुद्धा तिथे अवेलेबल आहे. शाळा फार फार तर साडेतीनशे ते चारशे फुटावर आहे आमच्यापासून, आणि ती शाळा विश्वनाथ कराडांची आहे. एम I T college आहे आमच्या बार्शीला, तुम्हाला नाव ऐकलं असेल तुम्ही. आपल्या आळंदीचं जे विश्वशांती केंद्र आहे ना, ते विश्वनाथ साहेब कराडांचं आहे. त्यांच्या संस्था फार छान असतात. तर त्यांची ती शालेय शिक्षण संस्था आहे, तर तिथे मुलींचं ॲडमिशन दिलं जाईल तुमच्या हिशोबाने, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं. पण लक्षात ठेवा, सगळ्या गोष्टीचं परिपूर्ण ज्ञान एकाच ठिकाणी मिळणार आहे. म्हणून ज्याला कुणाला घ्यायचं असेल स्वइच्छेने तुम्ही प्रवेश घेऊ शकता, ही विनंती आहे. प्रवेश प्रक्रिया चालू आहे. फक्त माझी विनंती एवढी आहे की आजची पिढी जर खरंच सामर्थ्याने मोठी करायची असेल तर आध्यात्मिक शिक्षणाची फार गरज आहे. म्हणून आपल्या पालकांनी आदर्श ठेवून आपल्या लेकरांना आध्यात्मिक शिक्षण द्यावं, ही विनंती आहे. पुन्हा एकदा सगळ्यांचे मनस्वी आभार. काही चुकलं असेल तर क्षमा. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.